तर या पहा, आज आम्ही मट चिकनची भाजी बनवणं लावली. तर मी कशी बनवते तुम्हाला दावते व्हिडिओमध्ये, कारण की पुरं व्हायले म्हणजे हे सौदा गिवदा वाटणं व्हायले, तर आम्ही पाट्यावरच सौदा वाटतो, तर सौदा बी वाटणं व्हायले. तर आता तेल टाकणं लावलं मी भगोन्यामध्ये. आणि हे दोन्ही आपले मसाला आहे आणि हे मिरकुट आहे आणि तरीचं पावडर आहे, कोथिंबीर कापून ठेवली थोडी. तर आता हे मिरकुट आणि मसाला टाकून देते मी त्याच्यामध्ये पहिले. आता हे वाटेल सौदा होता ते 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 बी टाकून देणं लावलं. गॅस थोडा कमीच ठेवायचा, जास्त ठेवला का मग पुन्हा ते खालून करपतं जास्त सौदा, त्याच्यानं गॅस कमी करेल नाही तो. कमी असला की मग मसाला जळत नाही त्याच्यामध्ये ना, असं म्हणलं तर मसाला जळतो. आता थोडं पाणी टाकून घेतलं, ते थोडं थोडं खाली लागत होतं. तर थोडा चांगला लाल होऊ दिला सौदा तर मग चांगली लागते भाजी पुन्हा. तर थोडं याला येऊ देणं लावलं मी. आणि त्याच्यामध्ये खोबरं, लसण, अद्रक ते वाटली होती मी. मग कोथिंबीर पहिले बी वाटली होती सौद्यामध्ये, पण मग आता नंतर बी थोडी टाकली तर भारी दिसते भाजी. तर आता पहा त्याला आत्ताशी ते तेल सुटू राहिलं, कारण की पहिले गॅस कमी होता, आता थोडं शिल्लक केला मी. तर हे पहा पहिले शिजवून ठेवलं होतं, तर मग आता लगेच टाकणं लावली, तर मला वाटलं चला थोडं व्हिडिओ काढू.
तर गरम पाणी करून ठेवलं होतं मी, हे साव मसाल्याचं पाणी टाकणं लावलं, कारण की पाट्यावर वाटलं तर परत तिथंच ठेवणं लागतो ना मसाला. तर हे गरम पाणी होतं थोडं, तर ते टाकणं लावलं मी. तर आता गॅस थोडा मोठा करते. तर या पा किती भारी तरी आली त्याच्यावर. थोडी कोथिंबीर टाकणं लावली त्याच्यावर, भारी दिसतं कोथिंबीर टाकलं ना खायला बी चांगली लागते भाजी. तर पा किती भारी तरी आली त्याच्यावर, कोथिंबीर टाकली ना एकदम भारी दिसती पुन्हा. तर त्याच्यावर वरून टाकली होती म्या, तशी मसाल्यामध्ये वाटेल होती, पण मग वरून बी टाकली थोडीशी. तर या पा किती भारी तरी आली त्याच्यावर.